जबरदस्त असा बैलबाजार आहे, आपण पाहू शकता. लाखे गोरे, ढवळे गोरे आणि धामणे गोरे अशा सर्व प्रकारचे गोरे आपल्याला या ठिकाणी पाहता येईल. बऱ्याच शेतकरी मित्रांचं म्हणणं होतं की गडचांदूर बैल बाजार आमच्यापर्यंत पोहोचवा. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी का होईना गडचांदूर बैल बाजार खास करून आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेला आहे. लवकरच एखाद्या बैलजोडीची किमतीही पोहोचू. तर शेतकरी मित्रांनो, हा बैल बाजार आपल्याला कसा वाटत आहे नेमका आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा आणि आपण पाहू एखादी अजून की नवीन बैलजोडी. शेतकरी मित्रांनो, प्रथमच आपण गडचांदूर बैल बाजार आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. बैलजोडीच्या किमती थेट आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेलो आहोत. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
जोरसंग आपलं नाव काय?
महेंद्र क्षीरसागर.
तर कुठं राहता आपण?
वेंडले.
तर ही जी आपण गोरे पाहून राहिलेलो आहोत, तर या गोऱ्याचे दात किती झालेले आहे?
ते एकाचे चार दात झाले, एकाचे सहा दात आहे.
एक यामधलं चार दात आहे, एक सहा दात आहे. तर किंमत काय सांगू राहिले मग?
आम्ही सांगतो 1.40.
समजा सांगायची किंमत झाली.
सांगायची किंमत.
तर मग कितीमध्ये देसाल समजा?
फायनल द्यायचे 1.5 मध्ये.
1.5 मध्ये फायनलमध्ये देसाल. तर मग आजचा जो बैल बाजार आता भरून राहिलेला बैल बाजार आहे, तर मग यामध्ये किमती जास्त वाटते का?
नाही दादा, ते किमती आज फार बैल कमी असल्यामुळे किमती फार जास्त वाटत आहे.
नाही, आजचा बैल बाजार कसा आहे?
आज बद्दल डीम आहे.
डीम आहे.
डीम आहे.
तर ही जर बैलजोडी आपल्याला शेतकरी मित्रांनो खरेदी करत असेल तर दादाचा नंबर आपल्याला स्क्रीनवर दिसेल. दादाचा नंबर?
9890216616. परत एकदा सांगतो, 9890216616.
आपल्या शेतकरी मित्रासाठी मराठीमध्ये.
9890216616.
9890 21 66 16 हा त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसेल शेतकरी मित्रांनो.
90 21 66 16.
तर गोरे आहे, ढवळे गोरे आहे, जबरदस्त गोरे आहे. आपण थेट मोबाईल नंबरवरून खरेदी करू शकता. आपण गडचांदूर बैल बाजारामध्ये येऊन सुद्धा खरेदी करू शकता.
बैल बाजाराची रेलचेल आपण पाहू शकता शेतकरी मित्रांनो. मस्त रेलचेल आहे, किमती बी चांगल्या आहे, आपण पाहून घ्या. काही बैलजोडीच्या किमती आपण आपल्यापर्यंत आतापर्यंत पोहोचवल्या, आणखी बैलजोडीच्या काही किमती आपल्यापर्यंत पोहोचवू. जसजशा आपल्याला काही बैलजोडीच्या किमती मिळेल तसतशा आपण आपल्यापर्यंत पोहोचवू. पाहून घ्या, मस्त बैल बाजार भरलेला आहे. आपण समोरच्या भागामधून या भागामध्ये आलेलो आहोत शेतकरी मित्रांनो. आपण बैल बाजाराची रेलचेल पाहू शकता शेतकरी मित्रांनो. संपूर्ण बैल बाजार आपण पाहून घ्या. जबरदस्त असा बैल बाजार भरलेला आहे. दूर दूर अंतरापर्यंत आपल्याला बैलजोडी बैलजोडी दिसते. हा आहे गडचांदूर बैल बाजार. बाजार असा जबरदस्त भरलेला आहे शेतकरी मित्रांनो. आपण पाहता गडचांदूर बैल बाजार. सर्वच प्रकारच्या बैलजोड्या या ठिकाणी उपलब्ध असतात. दिवाळीपासून जबरदस्त असा भरणारा बैल बाजार जवळपास जूनपर्यंत चालतो. दर मंगळवारी भरतो. आपण येऊ शकता, बैलजोडीची खरेदी पण करू शकता. हे गोरे पहा, या गोरेची संपूर्ण माहिती दादाकडून पोहोचू. दादा नमस्कार,
नमस्कार.
आपलं नाव काय आहे?
नितेश आबाजी आवारी,
कुठे राहता आपण?
पिंपरी, धानोरा पिंपरी.
तर हे जे गोरे आहेत ते दातकीच झालेले आहे,
दोन दात, दोन दोन दात.
दोन दोन दात झाले. मग अवताला शिकून आहे का? मग
रेंगीला का नाही, अवताल अवताल लावले नाही, लावले याचं वयच नाही ना.
अवताल चालते का? अवताला लावलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, अवताला लावलेलं नाही, रेंगीला चालते असं त्यांचं म्हणणं आहे. पण किंमत किती आहे दादा?
1.50.
1.50 यांची सांगायची किंमत आहे. उंची जबरदस्त गोरेची आहे. किती उंची आहे गोरेची?
त्यांची 2.75 हात फुल आहे.
तर शेतकरी मित्रांनो, 2.75 हात फुल असे हे गोरे आपण पाहू शकता. तर किंमत त्यांनी सांगितलेली आहे, मग त्या किमतीमध्ये कमी होईल का?
कमी जास्त होईल, होईल ना कमी जास्त बैठक लागल्यानंतर.
त्या बैठक लागली त्यासाठी मोबाईल क्रमांक
8329439972.
एकदा आपल्या शेतकरी मित्रासाठी मराठीमध्ये.
8329439972.
शेतकरी मित्रांनो, हा त्यांचा मोबाईल क्रमांक आहे, आपल्याला स्क्रीनवर दिसत असेल. स्क्रीनवर दिसलेल्या मोबाईल क्रमांकावर आपण थेट खरेदी करून या गोऱ्याची आपण खरेदी करू शकता. अगदी घर बसल्या या गोऱ्याची आपण खरेदी करू शकता. पाहू आता लगेच पुढची बैलजोडी. जबरदस्त अशी बैलजोडीची रेलचेल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आपण बघून घ्या. जबरदस्त अशा बैलजोड्या गडचांदूर बैल बाजाराची विशेषता आहे. सर्वात मोठा बैल बाजार आहे, आपण पाहून घ्या. अजून बराचसा बैल बाजार आपल्याला फिरणं बाकी आहे. शेतकरी मित्रांनो, आपण गडचांदूर बैल बाजार भाग 2 पाहत आहे. या भाग 2 मध्ये आणखी बऱ्याचशा बैलजोडीच्या किमती आम्ही आपल्यापर्यंत निश्चितच पोहोचू. बैल बाजार आपल्यासाठी नवीन आहे शेतकरी मित्रांनो. जे शेतकरी मित्र आपल्याला बैलजोडीसाठी सहकार्य करतील त्यांच्या बैलजोड्या निश्चितच आपल्यापर्यंत पोहोचवतो आपण. आपण पाहू शकता जबरदस्त अशा बैलजोड्या आणि बैल बाजार भरलेला आहे आणि जवळपास 10-11 वाजत आले तरी बैलजोड्या येणं चालूच आहे. खूप मोठा बैल बाजार आहे. एवढा मोठा बैल बाजार उन्हीच्या वेळेस फिरणं शक्य होणार नाही, पण जेवढा काही बैल बाजार फिरणं शक्य होईल तेवढा बैल बाजार फिरून आम्ही आजच्या घडीच्या किमती निश्चितच आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. शेतकरी मित्रांनो, बैल बाजार गडचांदूर भाग 1 पाहिला नसेल तर आपण पाहू शकता, त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि आता जे बैल बाजार भरतात ते उतारचे बैल बाजार आहे, कमी बैल बाजार भरतात आपण पाहू शकता, पण तरी बी गडचांदूर बैल बाजार जबरदस्त बैल बाजार असा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. लगेच एकशे बडकर एक बैलजोड्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. जबरदस्त अशी बैलजोडीची रेलचेल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आपण बघून घ्या. जबरदस्त अशा बैलजोड्या गडचांदूर बैल बाजाराची विशेषता आहे. सर्वात मोठा बैल बाजार आहे, आपण पाहून घ्या. अजून बराचसा बैल बाजार आपल्याला फिरणं बाकी आहे.